चला मंडळी, दर्शन झालं आहे आमचं. एकविरा मातेचं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. सगळ्यांना पद्धतशीर, कोणतीही घाई गडबड न करता दर्शन झालेलं आहे. फायनली आम्ही 108 किलोमीटर ड्रायव्हिंग करून जेजुरीला पोहोचलो आहे. आजचं दुसरं दर्शन. ऐसी गाडी रेमटवत आहे का तुमको वेळेच्या आधीच पोहोचवत आहे? चल वाल्या, किती किलोमीटर? चला मंडळी, फायनली कोल्हापूरला पोहोचलेलो आहे अंबाबाईच्या दर्शनाला. पण गर्दी तर भरपूर आहे, बघूया आता दर्शन कसं होतंय. चला मंडळी, फायनली पोहोचलोय पंढरपुरामध्ये. आम्ही इथं रायांच्या दर्शनाला आलोय, पण खूप लाईन आहे. सो आम्ही मुखदर्शन घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. चला मंडळी, फायनली आम्ही पोहोचलोय तुळजापूरला आणि पाचवा दर्शन आमचा आजच्या दिवसातला.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
नमस्कार मंडळी, चला तर आज 3 दिवसाच्या ट्रिपवरती चाललो आहे. एकवीरा, जेजुरी, कोल्हापूर, तुळजापूर, वणी आणि बरेच काही माहुलगड अशा ठिकाणी चाललो आहे. सो आता शॉपमधून घरी चाललो आहे आणि मग तयारी करतो, बॅग पॅकिंग वगैरे. आणि मग रात्री जवळजवळ 2च्या सुमारास निघायचं आहे. मालच्यांचा कॉल आला होता, 2 वाजेपर्यंत निघू करून. सो 2ची तयारी निघतोय आम्ही. चला
चला मंडळी, घरातून निघालो आहे आणि हा बघा संदर्भचा मंदिर आहे दत्ताचा. आणि आता आम्ही रोडवरती थांबलो आहे, गाडीची वाट बघतोय पण गाडी कोणी थांबवत नाही आहे. तर बालचे नीर घ्यायला देवीच्या मूर्तींचे सजावटीचे सगळे म्हणजे जे देव मानतात ते आता गाडीमध्ये घेऊन चाललेत.
फुल ट्रॅफिक.
तू शेट काय मोबाईल घेत ना म्हणजे काय तू घे आता.
नाही रे बाबा, नको मोबाईल, नको रे मोबाईल.
हा
गरीब परिस्थिती सध्या.
यो घ्या आणि तो घ्या आता.
बस बस. चला फायनली एकवीरेला पोहोचलो आम्ही. सकाळचे वाजलेले 4 वाजून 9 मिनिटं.
शाळेला काय सोय बा आपली. आज उभं राहिले मग तिघं पण या बोलतो या.
फुल डेकोरेशन कडक आहे. चला मंडळी, फायनली पोहोचलो आम्ही एकवीरेला.
यार ब्लॉग बनवतो आम्हाला काय पार्टी देतं का नाही ब्लॉग नुसतं ब्लॉग बनवतो.
अरे तुम्हाला का ना ब्लॉगमध्ये जे आला अर्ध्यांची असं या आहेत बाबा, आम्हाला घेऊ नको, त्याच्यामुळे अर्धे ना घ्यायचं नाही. चला मंडळी, फायनली पोहोचलो एकवीरेला. पूर्ण मंदिराचं चेंज केलं आहे मंदिरच. हां, आमच्या करणला घेऊन आलोय आम्ही.
चला, पायऱ्या चढायला सुरुवात केली आम्ही. सोमा भाऊ आपल्या सोबत आहे, बाकी सगळे मागे आहेत. बाल्याने नांगे टेकले असेल वाटते. शिवा पाच पादुका मंदिर बंद आहे. फायनली आम्ही वरती चढलोय आईच्या दरबारी आणि आईच्या दरबारी बऱ्याच महिन्यानंतर आलोय. बघू आता लाईनीला किती गर्दी आहे. लाईन तर नाही आहे, डायरेक्ट एंट्री आहे. चप्पल काढावी लागेल आपल्याला पहिला. एकविरा माते की, एकविरा माते की. चला मंडळी, दर्शन झालं आहे आमचं. एकविरा मातेचं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. सगळ्यांना पद्धतशीर, कोणतीही घाई गडबड न करता दर्शन झालेलं आहे. आणि पूर्ण रात्रभर मला असं वाटतं दर्शन चालू आहे त्यांचं. यायला पूर्ण रात्रभर दर्शन चालू ठेवलेलं आहे. चला मंडळी, घरातून निघालो होतो आम्ही 2 वाजता. 5 वाजता आम्ही एकविराच्या आईचं दर्शन वगैरे घेऊन खाली उतरलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे जेजुरीला आपल्या खंडोबाला भेटायला. सो चला जेजुरीला निघूया, कारण 100 किलोमीटर आम्ही एकविरा आलो आहे आणि इथून आता काहीतरी असेल 100-120 किलोमीटर जेजुरी. चला मंडळी.
भागी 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 भागी. पेट्रोल पंप मिराची मदत कसा दिसतो. बिल्डिंग पार केला तर अजून भारी दिसत.
क्रॉस करताना ठोकली रे, माझी चुकी होती. चला मंडळी, फायनली आम्ही 100-108 किलोमीटर ड्रायव्हिंग करून जेजुरीला पोहोचलो आहे. आजचं दुसरं दर्शन. त्यानंतर मग इथून आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. आता भालचंद शेट यांनी फुल ड्रायव्हिंग केलेली आज. आता ड्रायव्हिंग नाही करणार, आता माझ्यावरती देईल. बघू पुढे गेल्यानंतर कसं काय गाडी चालवायचं.
चला मंडळी, फायनली गडावरती पोचलोय आणि आता दर्शनाला चाललोय. चला, सुद्धा ब्लॉगर आहे वाटतं, गोप्रो घेऊन उतरतो. येळकोट येळकोट सदानंदाचा. चला मंडळी, चला मंडळी, आज जेजुरीला पहिल्यांदाच एवढी पहिल्यांदा पोचलो लवकर आणि गर्दीसुद्धा नाही आहे. चला मंडळी, खूप छान दर्शन होईल आज बिना गर्दीमध्ये, डायरेक्ट एंट्री. चला, समोर मल्हारी आपले. अर्जुन शेठ आपले. चला मंडळी, फायनली लगेच दर्शन झालं. 2 ते 5 मिनिटात दर्शन झालेलं आमचं आणि खूप छान दर्शन झालं. आता आम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघू, पण बाकीची लोक कुठे गेले त्यांना शोधतोय, कारण मी थोडा लेट गेलो दर्शनाला. हे बाई इथे उभे आहेत. चला मंडळी, फायनली गाडी आता आपल्या हातात आलेली आहे.
आता तुरंत
आता ड्रायव्हिंग सीटवरती मी बसलोय.
2 मिनिटं दिसेल फक्त.
2 मिनिटं आधी मग नंतर कोण देईल?
मग नंतर घेऊ, तूच घे, पण त्याचा नाश्ता करतो पहिले.
ड्रायव्हर आमचा थकलेला आहे, ड्रायव्हर थकला, त्यामुळे आता दुसरा ड्रायव्हर नवीन आलेला आहे गाडीवरती. चला मंडळी, चालू करूया कोल्हापूर. ए किती किलोमीटर आल्या जेजुरी टू कोल्हापूर?
300 असेल.
200 225 किलोमीटरचा पल्ला आहे. बघूया किती वेळ लागतो. आता वाजले 8:36. इथून हे नाश्ता करायला थांबवतील गाडी, त्याच्यानंतर बघू. चला चला मंडळी, जोगेश्वरी मिसळ आणि भेल मध्ये थांबलोय. आणि आता देखणं रूप म्हणजे आपल्या महाराजांची मूर्ती, सुंदर मूर्ती. चला मंडळी, या नाश्ता करायला ताक आणि मिसळ.
सगळ्यांनी मिसळ घेतली. तुषार सुद्धा मिसळ खातोय आणि इकडे सोमादा सुद्धा मिसळ खातोय. बाकी दोन माणसं पडद्या आड आहेत, कालाच्या कालाच्या पडद्या आड टाकू द्या ना.
मी पण घेऊ.
चला मंडळी, मिसळ खाऊन निघालोय आता कोल्हापूरच्या दिशेने.
ए लाडू.
180 किलोमीटरचा पल्ला आहे.
लाडू काय पोचू झाली काय?
4.5 तासाची रनिंग आहे.
हा.
चला, 4 तास, अर्धा तास कमी झालेला आहे.
नाही रे. लाडू काय?
4 तासात ऐसी गाडी रेमटवत आहे का तुमको वेळेच्या आधीच पोहोचवत आहे. चल वाल्या.
नाराज आहे पोराच.
किती किलोमीटर आल्या? चला मंडळी, गांधी मैदानात गाडी पार्किंग केली आम्ही आणि आता आम्ही चाललोय कोल्हापूरच्या मातेच्या मंदिरात. चालत जाणार आहे, जवळजवळ एखाद किलोमीटर चालायचं आहे. बघू आता दर्शनाचं कसं काय, कारण गर्दी तर भरपूर दिसतंय, पार्किंगमध्ये गाड्या पण भरपूर आहे. बघूया आता. चला मंडळी, फायनली कोल्हापूरला पोहोचलेलो आहे अंबाबाईच्या दर्शनाला. पण गर्दी तर भरपूर आहे. बघूया आता दर्शन कसं होतंय. फुल लाईन आहे. कसं आता दर्शन होतंय आणि कसं दर्शन आम्ही घेतोय बघूया. चला मंडळी, फायनली आम्ही मुखदर्शन घेतोय.
तिला अग्रीमेंट वर ठेवले, लास्ट पर्यंत ठेवायचं म्हणून आता. अरे, झाशीची राणी आहे.
सरळ बघा.
सगळं ठोकशील.
सांगोबा.
पंढरपूर 133. चला आता आम्ही पंढरपूरला चाललोय. लोकेशन बघा काय खतरनाक आहे. रस्ता बघा, क्लासिक रस्ता एकदम, मजा येते गाडी चालवायला. चला मंडळी, सेकंड फिलअप, दुसऱ्यांदा डिझेल भरायला गाडी स्टॉप झालेली आहे आणि खूप थकल्यासारखं वाटतंय. सो आता मी मागे बसतोय आणि ड्रायव्हिंग करतोय. आता तुषारदा किंवा वालचंद दोघांच्या याच्यातून एक ड्रायव्हिंग करेल आणि मी मागे बसेन.
सही नाही, एक नंबर डेकोरेशन केलं रे. अहो जबरदस्त. हा हे करण आतमध्ये पण काय भारी बनवलं रे. चला मंडळी, फायनली आपल्या आगरी समाजाचा हाल हा पंढरपुरामध्ये आहे आणि आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलोय.
मी काय बोलतो ऐक ना.
सो आता दर्शनाला चाललोय. चला चला मंडळी, फायनली पोहोचलोय पंढरपुरामध्ये. आम्ही विठ्ठल रायांच्या दर्शनाला आलोय, पण खूप लाईन आहे. सो आम्ही मुखदर्शन घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. बघूया आता. चला मंडळी, आम्ही फायनली मुखदर्शन घ्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही सगळे मुखदर्शनाला चाललोय. चला चला मंडळी, फायनली आम्ही पोहोचलोय तुळजापूरला आणि पाचवा दर्शन आमचा आजच्या दिवसातला. कुठे गेट खोलला आहे? नाही खोलला. अरे नाही खोलला करेन. चला मंडळी, तुळजापूरला दर्शनाला लागलोय. मंडळी, फायनली तुळजापूरचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. रात्रीचे वाजले 1:30 आणि जवळजवळ 24 तासात आम्ही 5 दर्शनं केलेली आहेत. मंदिर पण खूप छान सजवलंय. पाऊस पडून गेला वाटतं. तुळजा भवानी देवीचं मंदिर आहे, छान सजवलंय, खूप मस्त वाटतंय. दर्शन खूप छान झालं. पिंपळाचं झाड बघा किती जुनं असेल, लिंबाचं झाड.
ए आपल्या ग्रुपचा घे ना फोटो.
तयारी चालू आहे डेकोरेशनची. गणपती बाप्पाचं डेकोरेशन आणि ते पक्षी बनवले, हत्ती आहे. खूप सुंदर डेकोरेशन केलं यार, एक नंबर. लावायला घेतलं त्यांनी.
ओरिजिनल फुलं आहेत, ओरिजिनल फुलांनी सजवलं सगळं. स्वराज्य वरदायिनी, स्वराज्य वरदायिनी. सगळं डेकोरेशनचं काम चालू आहे सध्या. हनुमानाची मूर्ती बघा, एक नंबर.